Hello friends, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कसे आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर आज सहा वाजताच ताईने आमच्या घरी Cocoला आणून घातलेला आहे. तर वैष्णवी बाहेर घेऊन गेलेले आहे खेळायला. मी पुढे दाखवते कसा उद्योग करतो ते. हे बघा, प अभ्यासचा पसारा सोडून बाहेर गेलेले आहे वैष्णवी त्याला घेऊन.
तर तुम्ही इथे पाहू शकताय वैष्णवीने शाळेची तयारी केलेली आहे आणि हा तिच्या मागे मागेच फिरत आहे. झालं असं की ताईन त्यांना बाहेर जायचं होतं, त्याच्यामुळे त्याला सांभाळायला कोणी नव्हतं, तर आमच्या घरी आणून घातलं. आणि काय पण उद्योग करत होता रिकामी, कामही करू दिलं नाही त्याने मला आणि तिलाही शाळेत जाताना तिच्या मागे मागे. हे बघा कपड्याच्या कसं मध्ये मध्ये घुसत आहे. आणि त्याला हिंदीच भाषा समजते, जास्त मराठी बोललं की ते कळत नाही. हिंदीमध्ये बोललं की एकदम व्यवस्थित ते बघतो तो.
क्या क्या
तू जाएगा स्कूल?
चल चल तुला बाहेर घेऊन चल.
तर वैष्णवी शाळेत गेली आणि मी पण कामावर गेली. तर कामावर Cocoला सोडून दिलं आणि घरी आल्यानंतर किचनमध्ये आली आणि किचनमध्ये येताच अशी एक छान चिमणी बसलेली होती खिडकीच्या बाजूला. तर खूप दिवस झालेले होते स्टाईल नव्हती धुतलेली किचन ओट्याची, तर खूप घाण झालेली होती. तर तुम्ही पाहू शकताय बघा अशी घाण झालेली होती. म्हटलं आता धुवून घेऊया. तर सगळा पसारा खाली करून घेतला सगळं व्यवस्थित. बेसिंगमध्ये भांडे पडलेले होते घासायचे आणि मग किचन ओट्यावर चढले. त्यानंतर आणि स्टाईलवर पाणी वगैरे टाकून घेतलं अगोदर आणि मग छान असं घासणीने घासून घेतलं. खूप चिकट झालेलं होतं, तर एकदम मस्त अशी निघली ती स्टाईल. आणि हे बघा किती छान मस्त दिसत आहे. त्याच्यानंतर मग किचन ओटाही धुवून घेतलं सगळं, गॅस वगैरे, आणि भांडे एक साईडला करून घेतले, ते पण घासायला घेतले मग भांडे. तर तुम्ही पाहू शकताय बघा मी भांडे पण घासायला घेतले. तर सगळाच राडा पडलेला होता सकाळचा, तो काही मला कामच करू देत नव्हता. Coco मागे मागे फिरत होता घरामध्ये. तर तिथे मोठं घर आहे त्याच्यामुळं त्याला फिरायची सवय आहे. आता आपलं छोटं घर आहे तर त्याच्यामुळं नव्हतं एवढं त्याला ॲडजस्ट होत. आणि सगळे भांडे वगैरे आवरून घेतलं. मस्त वाटतं किचन ओटा सगळं असं छान क्लीन झाल्यावर.
आणि बेसिंगही धुवून घेतलं व्यवस्थित, सगळा कचरा विचरा काढून घेतला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.